हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. शिवानी आम्हाला टिकली नाही आणली भावा बहिणीनं. आज जरा आहे ना केस पांढरं झालं होतं, मेहंदी लावायला लावली होती अपूर्वाला मी टिकली आण. आणि ती काय झालंय, आपल्या शेड मध्ये आहे ना बराच असा लय राडा झालाय. तर म्हणलं चला राडा घ्यावा, आवरून काढावा. आता गणपती बाप्पा पण बसणार आणि विषय म्हणजे घटाचं पण आता राडा काढावाच लागणार आहे. तर हो का, शेडकड बऱ्याच दिवस झालं शेडमध्ये स्वयंपाकाला ह्याला येत नाही ना, त्याच्यामुळं बराच असा राडा झालाय. अपूर्वाला घेतली हाताखाली बोर्ड. हे बी पुस बोर्ड. हे काय लय पसारा झालाय भाऊ बहिणीनो. नीटनाटका लावून ठेवते आता ह्यो पसारा. पोरींनी सगळं जेवढं आहे ना शाळेचं ह्याचं काय काय जे असेल ते सगळं आणू आणू इकडं ठेवलंय बघा. न लागणाऱ्या वस्तू, पिशव्या आणि तीन लय राडा झालाय लय. आणि त्यात काय झालंय, कालच्यापासून जरा माझी तब्येत पण जरा व्यवस्थित नाही ना, आणि तुमच्या दाजीची बी तब्येत नाही, दोघाची बी तब्येत बिघडली बघा. काय सांगायचंय, हाय का नाही? दाजीची बी नाही तरी दाजी तसंच गोण्या उचलतात. आज ॲनवर्सरी आणि दाजी उचलतात ते गोण्या बाई कामावर हाय तर काय सांगायचं. काम केल्याशिवाय तर मार्ग नाही भावा बहिणींनो. होय, काम तर करावंच लागल ना. ही वायर गुंडाळ झाली. ही पहिलं आपलं घरातलं मटेरियल आहे. आपल्या जुन्या घरात जेवढं म्हणजे असं घराचं बांधकामाच्या जी वेळेस काय म्हणतात, घराचं आपल्या बांधकाम करायच्या आधी जी आणलेलं होतं ना बोर्ड, ही वायरी, ही तशाच हो का ठेवलेलं आहे भरू भरू. बोर्ड ही.
आपला पहिला बोर्ड.
आणि मग आता लाईट फिटिंग हे झाल्यावर हे सगळं राहिलं ना असंच. पण लागल कशाला तर येईल परत कामाला. ही वायर सगळी ही कर, गोळा कर. हो का? बोर्ड फॅनच. पसारा पसारा झालाय हो का निसता लय. म्हणलं ते राडाचा आवरावा. तशी नसती काढायची ती वायर. इकडे ये शिवण्या, राहू दे माती खेळायचं. त्या शिवण्याचं एकच चालतंय भाऊ बहिणीनं, काय सांगायचं तुम्हाला. ती टाक तसंच त्याच्यात, ती ही टाक त्याच्यात वायर. धर. थांब. ही घराच्या टायमाला आपल्या ती लाईट फिटिंगच्या टायमाला आणलेल्या वायरी इथं. सगळा राडा काढते आता शेड मधला. गप्प ना, तिथं काय तुझं गुतलं, बसली ठोक टाकी त्याला. धर ती आताच जी खोक होत ना त्यात टाकी. नळ्या नुळ्या लय राडा झालाय लय. सगळा पसारा काढावा लागल भाऊ बहिणींना आता. गज गुज आहे का?
त्यात बघ ग काय, त्यात सारं ती नळ्याच असते.
हे कसला कलर आहे? काय आहे?
वार लय सुटलं या. भार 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 हो का. तिकडे बी तेवढाच राडा ठेवलाय हो का इकडे. काय म्हणली?
हे काय आहे?
कलर फिलर असत.
काय
दप्तरात काय ठेवलंय अपूर्वा तुमच्या?
काय माहित काय आहे त्याच्यात.
होय शिवन्या, दप्तरात काय भरून ठेवलंय ह्या? हम्म.
पिशव्या भरून ठेवल्या.
बघ बरं बाहेर नेऊन वतून ती तिथं वतून. काय बी खोलू नको पोरे. औषधाच्या ह्याच्या बाटल्या असते आल नको खोलूच.
नाही, ती डिंक आहे.
जर ही बाहेर वत.
पाईप जोडतात त्या डिंकाने.
हे काय ह्याला माराय आणलेले औषध. काय बी ठेवलंय इथं काय बी.
ह्याच्यात आहे का बघ.
ए सर, <laughs> उग डोकं खाते. ती औषध आहे तर. नट बोल्ट ती कुजली पिशवी पारच. पाली 550. <laughs> पालींच लय भ्या वाटत.
<laughs> मला तर ती बॅडकाचं पण भ्या वाटतंय. नुसती उडी खाल्ली तरी मी इकडून टानाशी उडते.
<coughs> ए दप्तर निघाली तिकडं.
डोळ्यात गेलं
<coughs> हा.
डोळ्यात गेलं म्हणलं काय.
हम्म. ने जा खाली.
मी आणलं.
काय आहे त्यात? वत बरं खाली.
हात घाल नको गचा गचा, डायरेक्ट वत. काय?
पिशव्या, माती ही.
माती, माती सुद्धा दप्तरात भरून इकडं कोंबून ठेवली आहे. खायची त्या खाट्यावर ठेवती माती आणि मी हुडाकते माती तिकडं. वार वा.
पप्पाने ठेवलं असते पप्पाने ठेवलं असेल सगळं भरून.
हा.
तो त्या पिशव्यांमध्ये पण एक बारकं उठलं होतं त्याच्यात. ह्याच्यात कपडे.
बघ, काढ बरं. नीट.
तिने का नाहीच.
चिलट लागली गोंगाय बघा आता. आपल्या ही होत ना खाली. ही बी नाही शिवण्या बाहेर. ही पिशव्या घे खाली, पिशव्या चांगल्या चांगल्या पिशव्या ठेवा, आपल्याला तळवट शिवू त्याचा. हो का? लाईट फिटिंगचं सामानाचा आहे.
तळवट कसला?
तळवट बसायला उठायला लागतो बाहेर तळवट.
हम्म.
ही ह्यात ह्याचा असल्या चांगल्या चांगल्या पिशव्या ठेवू. इकडे दिसल्या पिशव्या चांगल्या चांगल्या, खराब खराब पिशव्या द्यायच्या टाकून.
बघ बरं.
बघ कशी खराब झाले हे. ती कुजली ना पिशवी,
हम्म.
त्यात भरते, त्यात टाकते. तिकडच नेऊन खाली वत किती कॅरी बॅग नाही.